दारव्हा तालुक्यातील लाडखेड फाट्याजवळ भरधाव कार उलटल्यानं एका कापड व्यावसायिकाचा जागीच मृत्यू झाला. मनोज बाजोरिया असं मृत व्यापाऱ्याचं नाव आहे. मनोज बजोरिया, राहणार बोरी अरब, तालुका दारव्हा असं मृताचं नाव आहे. त्यांचं यवतमाळ येथील टांगा चौकात सखी सहेली नावानं जनरल स्टोअर्स आहे. ते दररोज बोरी येथून यवतमाळला येत होते. सोमवारी देखील सकाळी ते यवतमाळला येण्यासाठी आपल्या कारनं निघाले. बोरीपासून काही अंतरावर लाडखेड फाट्याजवळ अज्ञात वाहन अचानकपणे समोर आल्यानं त्यांचं आपल्या चारचाकीवरील नियंत्रण सुटलं आणि त्यांच्या कारनं तीन ते चार पलट्या खाल्ल्या आणि गाडी रस्त्याच्या कडेला जाऊन उलटली. अपघात इतका भीषण होता की मनोज बाजोरिया हे गंभीररित्या जखमी झाले. त्यांना तातडीनं यवतमाळ येथील जिल्हा रुग्णालयात दाखल करण्यात आलं, मात्र डॉक्टरांनी त्यांना मृत घोषित केलं. त्यांच्या आकस्मिक अपघाती मृत्यूमुळे हळहळ व्यक्त होत आहे. एरवी मृतक मनोज हे बसनंच बोरी यवतमाळ असं ये जा करायचे, मात्र कारनेच गेले असता ही दुर्दैवी घटना घडली. धक्कादायक बाब म्हणजे दोन दिवसांपूर्वी लाडखेड फाट्याजवळच एका ट्रॅव्हल्सनं धडक दिल्यानं लाडखेड येथील कपडे विक्रेत्याचा मृत्यू झाला होता.